सुंदर असणं म्हणजे परफेक्ट दिसणंच नाही, तर सुंदर असणं म्हणजे स्वतःवर विश्वास असणं, स्वतःवर प्रेम असणं. कारण सौंदर्याची व्याख्या म्हणजेच तुम्ही आहात. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही कधी असं अनुभवलेलं आहे का की अ, कोणीतरी आपल्याला लहानपणी असेल किंवा कॉलेजला असताना, शाळेत असताना बोललेलं आहे की तुझं ना तुझे केसच किती दाट आहे, तुझं नाकच छान नाही आहे, तुझा रंगच छान नाही आहे किंवा तू अशी जाडी आहे, तशी बारीक आहे. तर ह्या काही गोष्टी एखाद्याच्या मनामध्ये ना अशा बसतात आणि आपण मोठे होतो, परंतु त्या गोष्टींना आपल्या मनातून काहींच्या जातच नाही. मग कुठेतरी आपला आत्मविश्वास कमी करण्यासाठी ह्या गोष्टी फार कारणीभूत ठरतात आणि आपण स्वतःला सगळ्यांपेक्षा पण कमी लेखायला लागतो की माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे. आणि मग चार चौघात उठणं बसणं असेल किंवा स्टेज परफॉर्मन्स असेल, कुठेतरी आपला Confidence हा कमी होतो आणि आपण डेअरिंग करू शकत नाही. चार चौघांमध्ये आपण नीट बोलू शकत नाही, कारण आपल्या मनामध्ये आपल्याला सतत जाणवत असतं की समोरचाच खूप छान आहे, मी नाही आहे, हीच छान आहे दिसायला, मी छान नाही आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण आपला आत्मविश्वास पूर्णपणे कमी करतो. तर आज मी तुम्हाला असेच काही पॉईंट तुमच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहेत, जेणेकरून तुम्ही स्वतःला आहे तसं सुंदर पद्धतीने ॲक्सेप्ट करणार आहात. आणि व्हिडिओ जर आवडला आणि तुम्ही स्वतःला सुंदर मानतात ना, तर कमेंटमध्ये लिहा येस I am beautiful, मी सुंदर आहे लिहिणार ना.
नक्की.
चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे ही सौंदर्याची व्याख्या ना दुसऱ्या कोणी नाही तर तुम्हीच ठरवायची आहे. प्रत्येकाचा रंग, रूप, शरीराचा बांधा हा खूप वेगळा असतो.
पण हे
हे समजायला ना आपल्याला तेवढी मॅच्युरिटी आपल्या लहान वयात नसते. जेव्हा आपल्याला कधी कधी ना ऐकू येतं की सुंदरतेची व्याख्या म्हणजे काय, की लांब नाक, गोरी त्वचा, सडपातळ शरीर आणि मस्त सुंदर सिल्की शायनी केस. आपण हे जाहिरातींमध्ये पण बघत असतो, मूवीमध्ये पण बघायचो. त्यामुळे ना आपल्या मनामध्ये पण असं वाटायला लागतं की हां, सुंदरता म्हणजे काय तर ही अशीच आहे. आणि आजूबाजूच्या लोकं काही जणी काही जण असतात आपल्याला की ते बोलतात आपल्याला की ए तुझं असं नाही आहे तसं नाही. मग आपल्या मनामध्ये ना ते कुठेतरी बसून जातं आणि आपण मोठे होतो, पण ती जे लहानपणी आपल्या कधी कधी मनामध्ये कोरलं गेलं मनातून जात नाही मोठे झाले तरी सुद्धा.
काहींच्या
त्यामुळे ते स्वतःवर प्रेम करायला दोन स्टेप मागे जातात. मग असं आपण करायचं का, तर नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की तुम्ही जशा आहात तशा खूप सुंदर आहात. खरं सौंदर्य हे प्रत्येकासाठी वेगळं असतं. एखाद्या व्यक्तीचा आत्मविश्वास तिचं सौंदर्य असेल, एखादीचं हसणं, एखादी ज्या पद्धतीने बोलते ती पद्धतीचं सौंदर्य असेल, किंवा इतरांशी आपण कसं वागतो, आपला स्वभाव, या सगळ्या गोष्टी तिच्या सौंदर्याचा भाग असतात.
या
फक्त आरशात दिसणारं रूप म्हणजे संपूर्ण सौंदर्य नसतं.
जेव्हा तुम्ही स्वतःच्या सौंदर्याची डेफिनेशन स्वतः ठरवतात ना, तेव्हा तुम्ही इतरांच्या अप्रुव्हलवर अवलंबून नसतात.
मग तुम्हाला
कोणी काही म्हणू देत, तुम्ही तुमच्या रंगावरून बोलू देत, तुम्ही जाड आहे म्हणू देत, साधी आहे म्हणू, त्याचा तुमच्यावर मनावर फारसा परिणाम होत नाही. आणि झाला तरी तुम्हाला माहीत असतं की नाही, माझं सौंदर्य मला माहीत आहे, त्यामुळे तुम्ही ती गोष्ट मनाला लावून घेत नाही. कारण तुम्हाला माहीत आहे ना की तुमचं सौंदर्य फक्त दिसण्यात नाहीये, तर ते तुमच्या अस्तित्वात आहे. स्वतःला सतत कंपेअर करणं थांबवायचं आहे. प्रत्येक व्यक्ती ही देवाने युनिक बनवलेली आहे. निसर्गाने कोणालाही कॉपी बनवलेले नाही. अगदी जरी ट्विन्स असतील ना, ते सुद्धा थोड्या प्रमाणात वेगळे असतात. तुमचं वेगळेपण हीच तुमची खरी ओळख आहे. आणि जेव्हा तुम्ही हे स्वीकारता तेव्हा तुम्ही स्वतःशी शांत होतात, स्वतःला ॲक्सेप्ट करतात. दुसरा पॉइंट म्हणजे स्वतःच्या रूपाला स्वीकारणं म्हणजे हार मानणं नाही. खूप लोकांना असं वाटतं, मी जशी आहे तशी स्वतःला स्वीकारलं तर मी बदलायचा प्रयत्न करणारच नाही. पण हा एक मोठा गैरसमज आहे. स्वतःच्या रूपाला स्वीकारणं म्हणजे आळशी होणं किंवा स्वतःवर काम न करणं नव्हे. उलट स्वीकारणं ही बदलाची पहिली पायरी असते. जेव्हा आपण स्वतःला सतत नावं ठेवतो, मी तर अशीच आहे, माझं शरीर वाईट आहे, मी चांगली दिसत नाही, तेव्हा आपलं मन सतत निगेटिव्ह राहतं. अशा अवस्थेत कोणताही सकारात्मक बदल हा शक्यच नसतो. पण जेव्हा आपण स्वतःला म्हणतो, मी परफेक्ट नाही पण मी चुकीचीही नाही, तेव्हा आतून एक वेगळीच ताकद निर्माण होते. स्वतःच्या रूपाला स्वीकारणं म्हणजे आरशासमोर उभं राहून स्वतःशी प्रामाणिक राहणं, तुमच्यात जे आहे ते मान्य करणं, तुमच्या शरीराने तुमच्यासाठी आजपर्यंत जे काही सहन केलं आहे त्याबद्दल त्याचे आभार मानणं. हे शरीर तुम्हाला चालायला, कामं करायला, स्वप्न पाहायला मदत करते, मग ते सुंदर कसं नाहीये? ॲक्सेप्ट करणं म्हणजे स्वतःशी युद्ध थांबवणं. जेव्हा हे युद्ध थांबेल तेव्हा ऊर्जा वाचते आणि मग ती ऊर्जा आपण आपल्या स्वतःचा विकास करण्यासाठी वापरतो. स्वतःला स्वीकारणारी व्यक्ती जास्त कॉन्फिडंट असते, कारण ती इतरांच्या मतांनी हलत नाही. आणि माहिती आहे का, हा सराव स म्हणजे प्रॅक्टिसनेच ही गोष्ट येते. नाहीतर मग काय होतो, आपण जेव्हा स्वतःला स्वीकारत नाही तेव्हा रोज सकाळी उठल्यावर किंवा जेव्हा कधी आपण आरशासमोर जातो ना, तेव्हा स्वतःला नेहमी जज करतो आपण, की आज ना अशीच दिसते मी, आज मी तर तशीच आहे, मी अशीच आहे, हा ड्रेस मला नाही छान दिसत, हिला किती छान दिसतो, माझ्यावर काहीच छान दिसत नाही वगैरे वगैरे. त्यामुळे बंद करा आणि स्वतःला ॲक्सेप्ट करा. तिसरं, लोकांच्या बोलण्याने स्वतःला कमी लेखू नका.
मी ही चूक केली होती जेव्हा मा- लहानपणी मला माझ्या केसांवरून बोलायचे की हिचे केस किती रफ आहेत, दाट आहेत, कसे आहेत, असे तसे. पण नंतर मग मला ती गोष्ट मनाला फार लागायची आणि मग मला असं वाटायचं की माझे केस का नाही सिल्की स्मूथ. मग वेगवेगळ्या प्रकारचे मी शॅम्पू वापरले, त्याच्यामुळे तर तुम्हाला माहिती आहे आपले केस किती डॅमेज होऊ शकतात आणि होतात. मग जशी जशी मी मोठी झाले, मला गोष्टी कळायला लागल्या, तेव्हा मी स्वतःला म्हटलं की हे दाट केस असणं ना खरं तर हे एक ब्लेसिंग आहे.
आणि येस.
मी ब्लेस्ड आहे. आणि मी जे कोणी मला बोलायचे, माझ्या केसांवर नावं ठेवायचे ना, मी त्यांना मनातून माफ करून टाकलं. कारण तुम्ही ते असे बोलले म्हणून माझ्या कदाचित माझ्या केसांची मला व्हॅल्यू समजली की किती छान केस आहेत, घनदाट केस आहेत. सो मी तुम्हाला सांगायचा हाच प्रयत्न करत आहे की लोकं बोलणारच, हे सत्य आहे. तुम्ही काही केलं तरी बोलणार, नाही केलं तरी बोलणार, ठीक आहे, हा प्रश्न सोडा. पण प्रश्न हा नाही की लोकं काय बोलतात, प्रश्न हा आहे की आपण त्याला किती महत्त्व देतो, किती दिवस महत्त्व देतो, किती वर्ष महत्त्व देतो. कदाचित बोलणारा बोलून जातो, नंतर तो विसरूनही जात असेल, परंतु ती गोष्ट आपण मनामध्ये वर्षानुवर्ष ठेवतो. विचार करा, आपण आपल्या स्वतःवर किती स्ट्रेस ठेवतो या गोष्टीचा. अनेक वेळा लोकं दुसऱ्यांवर टीका करतात कारण त्यांच्या आयुष्यात ते समाधानीच नसतात. एखाद्याला खाली खेचल्यामुळे त्यांना वर गेल्यासारखं वाटतं, म्हणजे मोठं झाल्यासारखं वाटतं, पण त्यामुळे तुमची किंमत कमी होत नाही. तुमच्यावर केलेली प्रत्येक कमेंट ही तुमच्याबद्दल सत्य सांगत नाही, तर समोरच्याच्या मानसिकतेबद्दल सांगते, म्हणजे त्यांची विचार करण्याची लेवल. आणि तुमचं रंग, रूप, तुमच्या केसांची ठेवण, तुमचे डोळे, नाक, कान हे सगळं नैसर्गिक आहे. त्यामुळे ना त्याच्याबद्दल जजमेंट करायचा एकतर अधिकार कोणालाच नसतो, कारण हे तुम्ही स्वतः जाऊन सिलेक्ट कुठेच केलेलं नाही, हे तुम्हाला देवाने दिलेले आहे, ते नैसर्गिक आहे. ठीक आहे. त्यामुळे लोकांच्या शब्दांना जर तुम्ही मनात घर करू दिलं तर ते हळूहळू तुमचाच आत्मविश्वास कमी होईल. म्हणून बाउंड्रीज ठेवायच्या, सगळ्यांचं सगळं ऐकायचं नाही, सगळ्यांना ॲन्सरसुद्धा द्यायचं नाही. कोणी काही म्हटलं, हां ठीक आहे, सोडून द्यायचं. लक्षात ठेवा, ज्यांनी स्वतः काही केलं आहे ते लोक क्वचितच दुसऱ्यांवर टीका करतात. म्हणून लोकांच्या बोलण्यावर नव्हे तर स्वतःच्या प्रवासाकडे लक्ष ठेवा. नेक्स्ट पॉइंट म्हणजे तुमची किंमत तुमच्या रूपावर अवलंबून नसते. आजच्या जगात लोक खूप वेळा फक्त बाह्य रूप बघून निर्णय घेतात, पण हे खूप वरवरचं आहे, कारण माणसाची खरी किंमत ही त्याच्या रूपात नसते, तर त्याच्या विचारात, मेहनतीत आणि स्वभावात असते. तुम्ही किती संघर्ष केलेला आहे, किती वेळा पडून पुन्हा उभे राहिलेला आहात, किती वेळा तुम्ही स्वतःशी लढा दिलेला आहे, यावरून तुमची खरी स्ट्रेंथ कळते. फक्त चेहरा आयुष्य घडवत नाही, तर मजबूत मन आयुष्य आपलं घडवत असतं.
जे लोक फक्त रूपावरून जज करतात ते लोक आयुष्यात जास्त पुढे जात नाही, पण जे लोक स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवतात ते लोक हळूहळू स्वतःची जागा निर्माण करतात. तुम्ही कोणासाठी तरी इन्स्पिरेशन बनू शकतात हे लक्षात ठेवा. तुमचं अस्तित्व कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं आणि ते फक्त रूपामुळे नाही, तर तुम्ही कोण आहात म्हणून. त्यामुळे ना तुमचं जे सौंदर्य आहे ते खरं तर अम, रूप तर हे आपलं बाह्य असतं, परंतु तुम्ही तुमचा स्वभाव कसा आहे, तुमच्यातली माणुसकी, अ, तुम्ही तुमचं नेचर कसं हेल्पिंग नेचर आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमचा अ, ह्या सगळ्या गोष्टी मिळून तुमचं सौंदर्य होत असतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पाचवीच म्हण पाचवा शेवटचा पॉईंट म्हणजे स्वतःशी मैत्री करा. आपण सगळे इतरांना खूप समजून घेतो, स्वतःसाठी मात्र खूप कठोर असतो. छोट्या चुका झाल्या तरी स्वतःलाच दोष देत बसतो. हे सगळं बदलायला हवं. स्वतःशी मैत्री करा म्हणजे स्वतःला वेळ द्या, स्वतःला समजून घ्या, प्रेमाने वागा. तुम्ही जे आहात, ज्या टप्प्यावर आहात ते योग्य आहात. प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा असतो. जेव्हा तुम्ही स्वतःचे मित्र होतात ना, तेव्हा बाहेरच्या व्हॅलिडेशनची गरज कमी होते. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही आरशासमोर उभे राहतात ना, तेव्हा एकदा दिवसातून एकदा स्वतःला म्हणा की मी सुंदर आहे आणि मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारते. माझे सौंदर्य आतून आणि बाहेरून नैसर्गिक आहे. मी जशी आहे तशी पुरेशी आणि योग्य आहे. मी स्वतःवर प्रेम करते आणि स्वतःचा आदर करते. माझं मन, शरीर, आत्मा तिन्ही सुंदर आहेत. मी आरशात पाहते तेव्हा मला प्रेम आणि आत्मविश्वास दिसतो. मी स्वतःच्या अस्तित्वासाठी कृतज्ञ आहे, थँकफुल आहे. मी सुंदर आहे, मी स्वतःला स्वीकारते. ही ॲफर्मेशन्स तुम्ही स्वतःला द्या नक्की आणि तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह बदल तुम्ही नक्की बघा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा की मी सुंदर आहे आणि मी स्वतःला स्वीकारते. चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा.